नावाला खासदार असलेला माणूस समाजहिताची कामं करण्यापेक्षा समाजाचे मुंडके उडायचे कामं करतो, समाजामध्ये दडपशाही निर्माण करतो. अशा माणसाला मतदान करण्यापेक्षा मंगेश साबळेसारखा शेतकरी हितासाठी लढणाऱ्या माणसाला मतदान करा. आणि तुम्हाला सांगतो, आणि तुम्ही तुमचं स्वतःचं हित याच्यातून जाणून घ्या. कारण सांगत तुम्हाला मी, अहो जो माणूस 7-7 बाऱ्या खासदारकीला निवडून येतो आणि तरीही जालना जिल्हा हा दुष्काळग्रस्तच घोषित राहतो कायम, आणि शेतकऱ्याच्या तुरीला भाव वाढल्यानंतर तरी एवढे भाव दिले तरीही रडतात साले असं म्हणणाऱ्या खासदाराला तुम्ही मतदान करणार की शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या मंगेश साबळेला मतदान करणार? तुम्ही ह्या विषयी कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, विषय महत्त्वाचा आहे. मी काल परवा एक व्हिडिओ टाकला होता मंगेश साबळे साहेबांबद्दल आणि मी असं सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या कृषी मंत्रीपदी, देशाच्या कृषी मंत्रीपदी मंगेश साबळेसारखा माणूस बसणं ही काळाची गरज आहे, असा मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट आल्या, बऱ्याच जणांचं म्हणणं असं आलं की आम्ही मंगेश साबळे साहेबांना मतदान करणार आहे, आम्ही त्यांना 100% निवडून आणणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे का आपण त्यांना निवडून आणणं ही काळाची गरज आहे आणि आपण त्यांना निवडून का आणायचं याच्यावरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला शब्द दिला होता की मी पंजाबराव डख राजकारणात उतरले याच्यावरती बोलणार होतो, पण त्या विषयापेक्षा मला मंगेश साहेबांचा विषय महत्त्वाचा वाटला, म्हणून मी ह्या विषयावरती आजचा व्हिडिओ बनवणार आहे. पंजाबराव डख राजकारणात का आले का नाही आले त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही आहे. फक्त मला सांगायचा मुद्दा त्यांच्याबद्दल एवढाच होता की बाबा तुम्ही शेतकऱ्याचं हित पाहता असं तुम्ही म्हणता, समजा तुम्ही तर मागच्या वर्षी सगळं खोटंच बोलले होते, जाऊन द्या त्या विषयावर आपण नंतरच बोलू, बरोबर आहे का नाही? आणि ते खोटं बोलले खरं बोलले हे तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा. मागच्या वर्षी त्यांनी शेतकऱ्याला फसवलं का नाही फसवलं हे तुम्ही सांगा. आता तुम्हाला वाटतं ही मका एवढी हिरवीगार दिसते नाही आणि हे काय, हे काय आहे मग वाळेल दिसतं का मग हे सगळं असंच आहे ते. त्याच्यामुळं मला त्या विषयावर जास्त बोलायचं नाही. माझा विषय आहे फक्त मंगेश साबळे. एक छोटंसं गाव, त्या गावातून एक माणूस शिक्षणासाठी पुण्याला राहतो आणि पुण्याला असताना त्याला समजतं की त्याच्या वडिलांना लिव्हर खराब झालेलं आहे. मग तो माणूस त्याच्या वडिलांना घेऊन डॉक्टरकडे जातो. डॉक्टर सांगतात की आता लिव्हर ट्रान्सफर केल्याशिवाय काहीच फरक पडणार नाही, दुसरं लिव्हर ॲडजस्ट करावं लागणार आहे. आता हा माणूस एकटा, आई वडील हा एक आणि एक बहीण, बहिणीचं तर लग्न झालेलं, त्याच्यामुळे तो माणूस बहिणीला आणि आईला अपंग करू शकत नाही. मग ह्या माणसाने असं ठरवलं की मी स्वतःचंच लिव्हर देतो, बरोबर आहे की नाही? पण मग त्याच्यासाठी कमीत कमी 45 ते 50 लाख रुपये खर्च येणार होता. मग एवढे पैसे या माणसाजवळ नव्हते. मग ह्या माणसाने त्याची स्वतःची 1-2 एकर 3 एकर जमीन विकली वडिलांसाठी. हा, पण त्याच्यातून पुढे किस्सा असा झाला की PM निधी CM निधीसाठी 2-2, 3-3 लाख रुपये जमा या माणसाकडून केले. म्हणजे जमीन गेली, त्याच पिरियडमध्ये वडील पण वारले. म्हणजे जमीन गेली, वडील गेले आणि वडील गेले त्याच्यामुळं हा माणूस एकटा पडला, म्हणजे शिक्षण पण गेलं. ध्यानात घ्या तुम्ही. मग शिक्षण गेलं, मग ह्या माणसाने थोडं डोक्याने विचार केला की जर राजकारणी लोकांनी यांना अडथळा आणला नसता तर यांचे वडील आज जिवंत राहिले असते, बरोबर आहे की नाही? मग यांनी ठरवलं की आपण राजकारणात उतरायचं. हा माणूस अपक्ष, गेवराई पायगा हे त्यांचं गाव आहे फुलंब्रीमध्ये, फुलंब्री तालुक्यात गेवराई पायगा हे त्यांचं गाव आहे. त्या गावचा हा माणूस अपक्ष सरपंच झाला. इथून सुरुवात झाली राजकारणाला, बरोबर आहे की नाही? पण राजकारणाला जरी सुरुवात झालेली असली तरी समाजकारणाची सुरुवात त्याच्या आधी झालेली होती. समाजासाठी MSCB, आता शेतकरी आणि लाईट हे नातं लय जवळचं आहे. मग हे लोक शेतकऱ्यांना लाईट देत नाही, वेळेवर देत नाही, डीपीवर फीज मारली लवकर येत नाही, लिंग्याला येत नाही, त्या डीपीच्या भोवती मरणाची घाण राहते ती साफ कोणी करीत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्या लाईटशी संबंधित विषयावरती ह्या माणसाने सगळ्यात मोठं आंदोलन केलं. आंदोलन केल्यानंतर हा माणूस तिथून पुढं प्रकाश झोतात आला. तर त्याच्यानंतर बरेचसे आंदोलनं केले. त्याच्यानंतर ज्यावेळेस हा माणूस सरपंच झाला त्यावेळेस ह्या माणसाने शेतकऱ्याकडून विहिरी मंजूर करून घ्यायचं, तहसील कार्यालय, पंचायत समिती समजा, BDO office, हे लोक विहिरी मंजूर करायचे, 5-5 हजार रुपये घ्यायचे आणि विहिरीचे टोटल पैसे समजा लाख 1.5 लाख रुपये भेटायचे. त्याच्यातून 5,000 रुपये यांचेच गेले मंजूर करायचे. त्याच्यानंतर चेक काढायचे, 11-11 हजार रुपये चेक काढायचे, पैसे यांना द्यावं लागायचे. म्हणून ह्या माणसानी 2 लाख रुपये उधळून सगळ्यात मोठं आंदोलन केलं आणि हा माणूस गेवराई पायगा या छोट्याशा गावातून अख्ख्या देशात नावाजला. कुणी पण विचार करतं मंगेश साबळे कोण, तर मंगेश साबळे हे तेच जे व्हायरल सरपंच आहेत. ध्यानात घ्या तुम्ही, सरपंच तर लई आहे, प्रत्येक गावात सरपंच आहेत, पण यांच्यासारखं काम आजपर्यंत महाराष्ट्रातील कोणत्याही सरपंचाने केलेलं मला आठवत नाही. बरोबर आहे की नाही? आता बरेच त्याच्यात बरेच पुढारपण आणणारे बरेच लोक आहेत, सरपंच आम्ही आमकं केलं पण तुम्ही एका राजकीय पक्षाचं सतरांच्या उचलून तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. हा माणूस अपक्ष निवडून आलेला आहे आणि अपक्ष निवडून येणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, हे सप्प नवम आहे, ध्यानात राहून द्या. म्हणजे सोपी गोष्ट आहे का अपक्ष निवडून येणं? कोणत्याही राजकीय पक्षाचा पाठिंबा नाही, गावातल्या लोकांचा विरोध आहे, हां, आणि अशात हा माणूस अपक्ष निवडून येतो म्हणजे याला गावातल्या लोकांचा विरोध नाही, पाठिंबा आहे, ध्यानात घ्या तुम्ही. मग हा माणूस अपक्ष निवडून आला आणि याने समाजासाठी शेतकऱ्यांसाठी लढायचा ठेकाच उचलला, बरोबर आहे की नाही? मग हा माणूस लढता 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 मनोज जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन चालू झालं. मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनात ह्या माणसाने स्वतः सक्रिय सहभाग घेतला. आधी जसं त्यांनी आंदोलन करताना MSCBचं आंदोलन करताना हा माणूस DPवरती चढला, बरोबर आहे की नाही? शेतकऱ्यांना पैसे मागितले म्हणून या माणसाने 2 लाख रुपये उधळले. तसंच मराठा आंदोलन चालू असताना आपल्या आंदोलनाची झळ शासकीय मालमत्तेचं नुकसान होऊ नये म्हणून ह्या माणसाने स्वतःचीच गाडी पेटवली. अहो, आंदोलनामध्ये शासकीय मालमत्तेचं नुकसान करणारे लोक लई आहेत, पण समाजासाठी स्वतःची गाडी 8-9 लाखाची गाडी जाळणारा माणूस मंगेश साबळे, बरोबर आहे की नाही? <clears throat> तर अशा माणसांना मग तिथून पुढं तो माणूस आणखीन फेमस झाला, जरांगे पाटलांच्या खांद्याला खांद्या लावून लढायला लागला, बरोबर आहे की नाही? असं करीत असताना ह्या माणसाने ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं की हजारो उमेदवार हे लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहणार आहे, त्यावेळेस त्यांचा शब्द शिरसावंद्य मानून हा माणूस निवडणुकीच्या रिंगणात उभा राहिला. जरांगे पाटलांनी त्याच्यानंतर सांगितलं की आपण उमेदवार उभं करणार नाही, आमकं तमकं भरपूर विषय झाला, पण समाजासाठी शेतकरी हितासाठी हा माणूस जातीनं उभा राहिला आणि आता आपण त्याला ताकदीनं मतदान केलं पाहिजे, कारण अशा माणसांची गरज समाजाला लई आहे. ध्यानात घ्या तुम्ही. आता मंगेश साबळे म्हणजे नाव पण असं वाटतं काय काय माणूस असं ना, पण ज्या माणसाने आंदोलन आंदोलन काय असतं हे दाखवून दिलं, जो माणूस शेतकरी हितासाठी लढला, ही लढायचं कसं हे सुद्धा दाखवून दिलं, अशा माणसाला मतदान करणं आपलं हे कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे असं मला वाटतं. म्हणून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे का ह्या माणसाला मतदान करा. बरोबर आहे की नाही? <clears throat> नावाला खासदार असलेला माणूस समाजहिताची कामं करण्यापेक्षा समाजाची मुंडके उडायचे कामं करतो, समाजामध्ये दडपशाही निर्माण करतो. अशा माणसाला मतदान करण्यापेक्षा मंगेश साबळेसारखा शेतकरी हितासाठी लढणाऱ्या माणसाला मतदान करा. आणि तुम्हाला सांगतो, आणि तुम्ही तुमचं स्वतःचं हित याच्यातून जाणून घ्या. कारण सांगत तुम्हाला मी, अहो जो माणूस 7-7 बाऱ्या खासदारकीला निवडून येतो आणि तरीही जालना जिल्हा हा दुष्काळग्रस्तच घोषित राहतो कायम, आणि शेतकऱ्याच्या तुरीला भाव वाढल्यानंतर तरी एवढे भाव दिले तरीही रडतात साले असं म्हणणाऱ्या खासदाराला तुम्ही मतदान करणार की शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या मंगेश साबळेला मतदान करणार? तुम्ही ह्या विषयी कमेंट करून सांगा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर म्हणजे शेतकऱ्या तुरीच्या डाळीचे भाव वाढले, <clears throat> आम्ही एवढे भाव दिले तरी रडतात साले, म्हणजे आपल्याला काय म्हणला तो खासदार साले? आता साले शब्दाचा अर्थ वेगळा होतो, त्या विषयावर मी बोलणार नाही, आहे की नाही? तर म्हणजे अशा लोकांना निवडून देण्यापेक्षा मंगेश साबळे साहेबांसारख्या माणसाला निवडून दिलं तर आपला उत्कर्ष नक्कीच होणार आहे. म्हणून माझं सगळ्या शेतकऱ्या वर्गाला, मराठा समाजाला, 12 बलुतेदार, 18 पगड जातीचे जे जे शेतकरी आहेत सगळ्यांना एकच सांगणे की मंगेश साबळेंना मतदान करा आणि मतदानामधून आपली ताकद या राजकीय जोडे उचलणारे जे लोक आहेत यांना दाखवून द्या, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही राहिलेला. आणि मी तुम्हाला सांगतो की आजच मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या ना व्हिडिओच्या माध्यमातून, मी आज बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी खऱ्या ठरल्या. या सरकारने आपल्याला काय काय दिलं, ज्यावेळेस 1 रुपयाचा पीक विमा आला, मी सांगितलं तुम्हाला येणार नाही. पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं आज पाऊस येईल, मी तुम्हाला सांगितलं येणार नाही. म्हणजे मी जे जे सांगितलं ना त्या त्या गोष्टी खऱ्या होत गेल्या. आता मी तुम्हाला सांगतो की मंगेश साबळे निवडून येणार जर तुम्ही मनापासून काम केलं तर.
नाही तर नुसती चाल ढकल केली ना, मग नाही, मग कसं काय निवडून येईन हो? बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला काय वाटतं? आणि मी आजचा व्हिडिओ आहे का मंगेश साबळेंचा फक्त एक परिचय तुम्हाला करून दिला. अजून त्यांचे बरेचसे कामं आहेत, त्याच्यावरती आपण उद्या निवांत बोलू. बरोबर आहे की नाही? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला व्हिडिओ वरती लोटून द्या, पण मंगेश साबळेंना मतदान करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.